इगतपुरी तालुक्यात ज्ञानप्रबोधिनी संस्थेच्या वतीनं एकूण आठ टाक्या नुकत्याच बांधण्यात आल्या. त्यापैकी भावली ग्रामपंचायतीमधील तांबडमाळ या वस्तीत Rotary Club of Nashik Grape City यांच्या आर्थिक सहयोगानं यंदा पंधरा हजार लिटर क्षमतेची टाकी लोकांच्या पुढाकारानं व श्रमदानानं बांधण्यात आली. या टाकीचा लोकार्पण सोहळा दिनांक पंधरा जून रविवार रोजी सकाळी अकरा वाजता पार पडला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून Rotary Club of Nashik Grape सिटीचे पदाधिकारी तसंच सदस्य उपस्थित होते. ए के एस आशा वेणुगोपाल, अध्यक्ष मधुवंती सिद्धये, ऑनेबल सचिव Jayashree Patil, P P Anjali Mehta, director P R Amit Gharte, P P R T N Durga Sali, R T N Achchama Alur, R T N Meena Jain, R T N Medha Puntambekar, Swami Dev Sevanand, Jnanprabodhini Rupalitai Jadhav, ग्रामसेवक भावली व साठ ते सत्तर ग्रामस्थ उपस्थित होते. लोकार्पण सोहळा एकदम साधेपणानं आरती पूजा करून संपन्न झाला. महिलांचे पाण्यासाठीचे कष्ट कमी व्हावं यासाठी या सर्वांनी प्रयत्न केले आणि पाणी जपून वापरण्यास आग्रह केला. आरबी न्यूजसाठी मलिक शेखसह पांडुरंग भांगरे, इगतपुरी.